दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
लोकनेते बाबूराव पाटील साखर कारखाना हा सभासदांचं हित सांभाळणारा अग्रेसर कारखाना आहे. जादा दर मिळण्यासाठी उत्पादकांनी चांगला ऊस जोपासून घालावा, त्यामुळं त्याचा उतारा चांगला मिळेल. कारखान्यापुढील आजची परिस्थिती पाहता साखरेचे दर वाढले तरच ऊसाला जादा दर देणं शक्य होणार असल्याचं प्रतिपादन मनोरमा बँकेचे अध्यक्ष श्रीकांत मोरे यांनी केलं. अनगर येथील लक्ष्मीनगरमधील लोकनेते बाबूराव पाटील साखर कारखान्याच्या बावीसाव्या गळीत हंगामासाठी बॉयलर अग्निप्रदीपन मनोरमा कोऑपरेटिव्हचे अध्यक्ष श्रीकांत मोरे आणि त्यांच्या पत्नी शोभाताई मोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. मोहोळ तालुक्यातील नरखेड येथील ऊस उत्पादक शेतकरी चंद्रकांत मोटे आणि त्यांच्या पत्नी विद्या मोटे यांनी सत्यनारायण पूजा केली. पौरोहित्य प्राध्यापक बाजीराव जोशी यांनी केलं. यावेळी अध्यक्षस्थानी माजी आमदार यशवंत माने होते. यावेळी सहकार परिषदेचे अध्यक्ष राजन पाटील, अध्यक्ष विक्रांत पाटील, राजश्री पाटील, डॉक्टर विशाखा फाळके पाटील, अजिंक्य राणा पाटील, नाना डोंगरे, जालिंदर लांडे, अस्लम चौधरी, शहाजी तानाजी गुंड, अशोक चव्हाण, शुक्राचार्य हावळे आदी उपस्थित होते. यावेळी विक्रांत पाटील म्हणाले की मागील हंगामामध्ये दोन हजार आठशे रुपयांचा दर जाहीर करून तेवढा सभासदांना दिलाय. जाहीर केल्याप्रमाणे शब्द खरा केला. येत्या गळीत हंगामामध्ये साडेनऊ लाख टन ऊसाचं गाळप करणार असून पुरानं बाधित झालेला ऊस प्राधान्यानं गाळपास आणला जाईल.
की आपल्या तालुक्यामध्ये दुष्काळ परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली होती. आपल्या कारखान्यात जवळपास तीन लाख टन त्या ठिकाणी गाळप करू शकलो. आपली इच्छा असताना सुद्धा केवळ गाळप क्षमता कमी झाल्यामुळं आणि त्या ठिकाणी साखरेला पाहिजे तसा भाव न दिल न मिळाल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी जास्तीत जास्त भाव त्या ठिकाणी देता आला. परंतु तरी सुद्धा आपण कारखाना चालवताना जो शब्द दिला अठ्ठावीसशे रुपयाचा, ते आपण पूर्ण केला. सगळ्यांच्या खात्यावर त्या ठिकाणी अठ्ठावीसशे रुपये आपण त्या ठिकाणी जमा केलेले आहेत. आजची परिस्थिती वेगळी आहे. निसर्गानं अतिशय चांगली साथ सबंध महाराष्ट्राबरोबर आपल्या कार्यक्षेत्रावर, आपल्या तालुक्यावर त्या ठिकाणी दाखवलेले. जवळपास यावेळेस आपल्या कारखान्याला सोळा लाख टनाची नोंद त्या ठिकाणी आहे. सोळा लाख टनाची नोंद म्हणजे एक विश्वास, शेतकऱ्यांचा विश्वास हा लोकनेते कारखान्याकडे येताना आपल्या ठिकाणी त्या ठिकाणी पाहायला मिळतो. म्हणून मला खात्री आहे की यावेळेस कमीत कमी नऊ ते साडेनऊ लाख टन ऊस आपल्या या लोकनेते कारखान्या माध्यमातून त्या ठिकाणी गाळप झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. कारण बंधूंनो, हे जे सगळं चाललंय, अलीकडच्या काळामध्ये आपल्याला जर एखादी संस्था चालवायची म्हणलं तर शेतकऱ्याचा विश्वास त्या ठिकाणी निर्माण करावा लागतो. आणि आम्हाला दादांनी सांगितलेलं आहे की जे काही शक्य असेल, जे काही बसत असेल तेवढंच तुम्ही त्या ठिकाणी बोललं पाहिजे. एखाद्या कार्यक्रमाला जर गर्दी जमवायची असेल किंवा गर्दी झाली असेल तर त्या गर्दीमध्ये जर तुम्हाला टाळ्या मिळवायच्या असेल तर उगाच काही तर बोलून तुम्हाला त्या ठिकाणी चालणार नाही. जे व्यवहारात बसत असेल तेच तुम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांना बोललं पाहिजे, शेतकऱ्यांना शब्द दिला पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये बघतोय आपण अनेक कारखाने महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त कारखानदारी म्हणजे कुठला जिल्हा ओळखला जातो तो सोलापूर जिल्हा. परंतु आज परिस्थिती काय या जिल्ह्याची, निम्म्याहून अधिक कारखान्यांनी अजून त्यांचं एफ आर पी त्या ठिकाणी दिलेले नाही. म्हणजे कारखाना सुरू व्हायचा म्हणलं तर अमुक अमुक भाव डिक्लेअर करायचा, पहिला पंधरवडा द्यायचा आणि त्याच्यानंतर शेतकऱ्याला त्या ठिकाणी पैसे द्यायचे नाही. परंतु आमचं तसं नाही. आम्हाला दादांनी सांगितलेलं की जो पहिला शब्द असेल अठ्ठावीसशे रुपयाचा असेल किंवा काही तुमची असेल अमाऊंट, ती तुम्ही एकाच शब्दामध्ये सांगा आणि ती पूर्ण करायची, टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणी द्यायची नाही किंवा जो दिलेला शब्द आहे तोच तुम्ही त्या ठिकाणी पूर्ण करायचा. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेल्या वेळेस जो शब्द तुम्हाला दिला अठ्ठावीसशे रुपयाचा ते आज तुमच्या खात्यावर त्या ठिकाणी जमा झालेले. आज बंधूंना आपण बघतोय आज आपल्या सीना नदीची परिस्थिती काय झालेली आहे. आज आमची अपेक्षा होती ह्या वर्षी की जवळपास लोकनेते कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये म्हणजे वीस किलोमीटरच्या अंतरामध्ये जवळपास सहा लाख मेट्रिक टन ऊस उत्पाद ऊस त्या ठिकाणी उपलब्ध होता. परंतु दुर्दैवानं मोठा पाऊस त्या मराठवाड्यामध्ये झाल्यामुळं आपल्या सीना नदीचा जो ऊस होता त्या ठिकाणी वाहून गेला बऱ्यापैकी, त्याचा फटका या ठिकाणी आम्हाला बसतो का काय अशी भीती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. अनेक शेतकऱ्यांचा ऊस त्या ठिकाणी वाहून गेलेला आहे. परंतु मला त्या शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही सुद्धा त्या ठिकाणी आपल्या धीर देण्याचं कुठे तर आम्ही हातभार लावल्याशिवाय जाणार नाही. ज्यांचा ज्यांचा ऊस त्या ठिकाणी वाहून गेलेला असेल प्राधान्यानं त्यांचा ऊस अगोदर कारखान्याला आणल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी राहणार नाही. भले तो कुठलाही प्रोग्राम असो, परंतु शेतकरी आपला आहे, कारखाना शेतकऱ्यांचा आहे, हा दृष्टिकोन मनामध्ये ठेवून भले थोडा तोटा झाला तरी सहन करायची ताकद या कारखान्यामध्ये, परंतु शेतकरी ऊस उत्पादक हा केंद्रबिंदू म्हणून आम्ही त्या शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम आम्ही या निमित्ताने त्या ठिकाणी करणार आहोत. बंधूंनो, या त्या काळामध्ये आपण मागणी केली की एक नोव्हेंबरला आपण कारखाना सुरू करायला परवानगी द्यावी. आज शासनाची त्या ठिकाणी बैठक मंत्री समितीची पार पाडणार आहे. त्या समितीमध्ये आपल्याला कळेल की कधी त्या ठिकाणी कारखाना सुरू करायचा आहे. परंतु ज्यावेळेस शासन आपल्याला परवानगी देईल त्यावेळेसपासून आपण कारखाना सुरू करायला आपण त्या ठिकाणी हाती घेणार आहोत. महत्वाचं म्हणजे अलीकडच्या काळामध्ये बंधूंनो की टोळ्यांचं प्रमाण आहे हे घटत चाललेलं आहे. आपण दरवेळेस बघतो की टोळ्यांचं प्रमाण आहे हे घटत चाललंय. प्रत्येक वर्षी कारखान्याला कमीत कमी तीन तीन ते चार चार कोटी रुपये हे त्या ठिकाणी वाहन मालकाचे आणि कारखाने त्या ठिकाणी बुडताना आपण पाहतोय. त्यामुळे आपण कुठं तर नवीन यंत्रणेकडे आपण त्या ठिकाणी वळलं पाहिजे. आज मांजरा सहकारी साखर कारखाना आपण बघा, जो विलासराव देशमुख साहेबांचा कारखाना आहे तो बघा आज शंभर टक्के हा मशीनवर त्या ठिकाणी चालतो. आम्ही तो कारखाना बघून आलो, साडेसहा हजार मेट्रिक टनांचा तो चालतो, शंभर टक्के मशीनवर चालतो. तिथं जर तुम्ही गेला तर टोळी तुम्हाला बघायला मिळत नाही, शंभर टक्के मशीनवर चालतो. आणि ह्या वर्षी त्यांना त्या ठिकाणी पुरस्कार देऊन सन्मानित सुद्धा केलेला आहे. म्हणून आपण सुद्धा त्या धर्तीवर आपण पुढे आलं पाहिजे. शेतकऱ्यांची मानसिकता केली पाहिजे की टोळ्याची वाट न बघता आपण मशीनच्या द्वारे, हार्वेस्टरच्या द्वारे त्या ठिकाणी ऊस त्या ठिकाणी शॉर्ट वाढायला परवानगी दिली पाहिजे. कारण भविष्य काळामध्ये पुढच्या पाच वर्षामध्ये टोळी आपल्याला बघायला मिळणार नाही, आपल्याला हार्वेस्टर शिवाय पर्याय नाही. म्हणून आम्ही ह्या वर्षी कारखान्याच्या माध्यमातून जवळपास सोळा हार्वेस्टर हे नवीन घेतलेले. जे इच्छुक होते आपल्या कारखान्याकडे त्यांना कारखान्यानं जवळपास पाच कोटी रुपये हे बिनव्याजी त्या वाहन मालकाला त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्यांना त्या ठिकाणी मदत करण्याचं काम केलेलं आहे. आज बघा, आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचे स्टेट बँके स्टेट बँकेचे पाटकर साहेब असतील, आमचे वनमने साहेब असतील, आमचे बदाले साहेब असतील, हे सगळेजण या ठिकाणी उपस्थित झाले. आज जर कारखानदार जर एका बँकेकडे गेला, ही वस्तुस्थिती आहे, तर बँक चेअरमनला सुद्धा दारात उभा राहू देत नाही. म्हणजे विश्वास कारखानदारावरचा हा बँकेचा उडत गेलेला आहे. परंतु मला या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मला स्टेट बँकेचं मला आभार मानायचं की या बँकेनं आपल्या कारखान्याकडे बघून आपल्या जे जे कोण इच्छुक होते हार्वेस्टर घेण्यासाठी त्यांना कुठलीही अट न ठेवता लोकनेते कारखान्यातून आलाय म्हणल्यानंतर त्यांना तात्काळ त्यांनी ते कर्ज मंजूर केलं. जवळपास चार कोटी रुपये त्यांनी आपल्याला कर्ज दिल्याबद्दल मशीनसाठी.
यावेळी शोभाताई मोरे, यशवंत माने यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.